रोहा घाटामध्ये एमआयडीसी मधल्या कंपनीला मोठा स्फोट झालाय आणि घटनास्थळी अग्निशमनच्या दा- गाड्या दाखल झालेल्या आहेत. आपण पाहतोय की एमआयडीसी मध्ये सगळ्यात मोठा स्फोट झालाय. आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आहे. प्रकरणी अग्निशमन दलाच्या गाड्या सुद्धा या ठिकाणी गेलेल्या आहेत. आता आगीवर नियंत्रण मिळवायचे प्रयत्न सुरू आहेत. आपण पाहू शकतोय व्हिज्युअल्समध्ये अत्यंत मोठा स्फोट झालाय आणि मोठ्या प्रकारची आग लागली आहे. तर या स्फोटामध्ये नुकसान काय झालंय नाही ह्याच्याबद्दल कल्पना नाहीये, पण गाड्या आता ती आग विझवण्यासाठी गेलेल्या आहेत. आगीचं कारण मात्र अद्याप समोर आलेलं नाहीये. पण पाहतोय की रोह्यामध्ये एका एमआयडीसी कंपनीमध्ये मोठा स्फोट झालाय आणि त्या स्फोटामध्ये ही आग लागली आहे. प्रकरणी आग विझवायचे अत्यंत महत्त्वाचे प्रयत्न सुरू आहेत. आग कशामुळे लागली हे कारण मात्र अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आहे, रायगडमध्ये मोठं अग्नितांडव यामुळे पाहायला मिळतंय. रोहा धाटाव एमआयडीसी मध्ये एका कंपनीमध्ये हा स्फोट झालाय आणि या स्फोटामुळे आग लागली आहे. आगीवर नियंत्रण मिळण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. आपले प्रतिनिधी सचिन कदम घटनास्थळावरून या घटनेचा आढावा घेत आहेत. सचिन, आगीचं काय कारण आहे, काय माहिती मिळते?
ते आगीचं कारण अद्यापही समजलेलं नाहीये. मात्र आगीचा जो भडका आहे तो खूप मोठा आहे. खूप लांबपासून हे धुराचे लोट, आगीचे लोळ दिसत आहेत आणि यामुळे परिसरात घबराट निर्माण झालेली आहे. धाटाव रोहा एमआयडीसी मध्ये जे अग्निशमन दल आहे या ठिकाणी दाखल झालेलं आहे. आगी विझवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. मात्र ही आग लागली कशाने आणि आगमध्ये कोणकोणते केमिकल कंटेंट्स आहेत हे न समजल्यामुळं अजूनही आग विझवण्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण येते येत आहे.
कंपनी कसली आहे कळू शकेल काय?
ही केमिकल कंपनी आहे आणि केमिकल कंपनीमध्ये वेगळ्या प्रकारचे केमिकल हाताळले जातात, प्रोसेस केले जातात. त्यामुळे सर्वात मोठा धोका निर्माण झालेला आहे की आतमधलं केमिकल नक्की कोणतं आहे आणि कोणत्या प्रकारच्या केमिकलच्या रिएक्शनमुळे आग लागलेली आहे हे समज न समजल्यामुळे या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे.
कोणत्या प्रकारची जीवितहानी झाली आहे का, कोणी जखमी झालंय का, काय माहिती मिळते?
कंपनी प्रशासनामार्फत अजून कोणतीही तशी माहिती देण्यात आलेली नाहीये. प्राथमिक स्वरूपामध्ये कोणी जखमी नसल्याचं समजतंय. मात्र या आगीवर नियंत्रण आल्यानंतर याबाबत सविस्तर माहिती कळू शकते.
धन्यवाद. आपण पाहतोय की सविस्तर माहितीसाठी रायगडमध्ये एका एमआयडीसी कंपनीमध्ये स्फोट झालाय आणि या स्फोटामुळे एक आग लागली आहे आणि त्या आगीला विझवण्यासाठी अनेक प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान याच्यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची आत्ताची माहिती आहे.
बोलवलाय पण ती काय लगेच येणार थोडीच. जय.